तुझ्या डोक्यावर मिरी वाटील ती. नमस्कार श्रोते हो, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल अशी अपेक्षा करून मी आज आपणास श्री महाराज श्री समर्थ महाराजांची सेवेकरीण सुंदराबाई हिची एक कथा सांगणार आहे. आपण कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही विनंती. सुंदराबाई व चोळप्पा हे दोघेही महाराजांचे जवळचे सेवेकरी होते. दोघांनाही पैशांचा खूप हव्यास होता. पैसे कसे मिळतील हेच ते बघत असत. वेगवेगळ्या कारणांनी ते पैसे मिळवीत असत. महाराजांच्या दर्शनास महाराष्ट्रातून व बाहेरून रोज अक्कलकोटामध्ये लाखो लोक येत असत. त्यांची संकटे, त्यांच्या अडचणी, दुःखे, आजारपण, व्यसनाधीनता अशा अनेक कारणांसाठी महाराजांना भेटण्यासाठी व त्यांचे दर्शन घेण्यासाठी येत असत. सुंदराबाई पैसे कसे मिळवायचे हेच बघत असे आणि याची तिला खूपच लालच होती. सुंदराबाई पैसे मिळवण्याचा छंद लागला होता, तेव्हा ती वाटेल तसे चाळे करू लागली. कोणास महाराजांचे दर्शन घेणे असेल तर बाईचे मनात आल्या वाचून व त्यासाठी काही पैसे घेतल्या वाचून ती दर्शन होऊ देत नसे. पैसे दिले नाहीत तर महाराज निजले आहेत म्हणून सांगे व त्या व्यक्तीस परत पाठवून देत. बाईची महाराजांवर अशी विलक्षण नजर असे. ती म्हणेल तसे महाराज वागत असत. बाईची विलक्षण सक्ती महाराजांवर होती. महाराज तिच्या अर्ध्या वचनामध्ये राहत असत. तिची काहीतरी पूर्वपुण्याई असावी यात संशय नाही. महाराजांना निजा म्हटलं तर महाराजांनी निजावे. सुंदराबाईंनी महाराजांना उठा म्हटले तर महाराजांनी उठावे. घोटभर पाणी प्या म्हटलं तर महाराजांनी घोटभर पाणी प्यावे. महाराज निद्रिस्त असले तरी बाईस रुपये मिळवायचे असेल तर तिने महाराजास उठा, दर्शन द्या असे म्हणावे, म्हणजे महाराज तयार. मूळची स्त्रीजात व महाराजांसारखे रत्न हातात असे असल्यावर मग सुंदराबाई काय करणार? आणि सुंदराबाईच्या आढ्यतेचे वर्णन काय करावे? रोख रुपये व इतर सर्व प्रकारच्या वस्तू महाराजांच्या नावावर सुंदराबाई मिळवू लागली होती. महाराजांपुढे कोणी पैसे ठेवी ते पण तिला पुरत नसत. तो एक कारकून त्यांचे पैसे महाराजांसमोरचे पैसे गोळा करण्यासाठी येत असे. या यात्रे यात्रेकरता दर्शन करून देण्याबद्दल यात्रेकरूंना दर्शन देण्याबद्दल व महाराजांस प्रश्न करण्याबद्दल सुंदराबाईच पैसा उपटीत असे. महाराजांचे सानिध्य असल्याने लोकांस तिची पूज्यता वाटे. पैसे उपटण्याच्या सुंदराबाई नवनवीन युक्त्या शोधून काढीत असे. एक फाटकेसे लुगडे नेहमी ती परिधान करी व एक उत्तम कोरे कोऱ्या लुगड्याची घडी ती हमेशा जवळ बाळगीत असे. साधारण चांगल्या स्थितीतील जर कोणी व्यक्ती दर्शनास भाविक आला म्हणजे बाईंनी प्रश्न करावा. त्या गृहस्थाने रुकार दिल्याबरोबर जवळ असलेली कोऱ्या लुगड्याची घडी बाई त्यास आणून दाखवी व त्याची किंमत पंधरा सोळा रुपये आहे म्हणून सांगे. रुपये हातात पडल्याबरोबर ते बाईचे पेटीत जाऊन पडत असत. इकडे लुगड्याची घरी घडी कोरीच्या कोरीच व बाईचे नेसण्याचे लुगडे फाटकेच असे. दुसरा भक्त आला की परत बाईची याचना सुरूच राही. महाराजांच्या दर्शनास येणारे शेकडो लोक येत असत. त्यामुळे त्या बाईने शेकडो रुपये मिळविले. कशी वाटली सुंदराबाईची कथा? श्रोते हो, कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती.